मंडळी, झाडे झुडपे केवळ बागेचे किंवा आपल्या घराचे सौंदर्य वाढवतात असं नाही, तर आपल्याला निरोगी राहण्यासाठी देखील मदत करत असतात. अनेकांना बागकामाची आवड असते, पण बागेत मात्र नेमकी कोणती रोपे लावावी हेच समजत नाही. त्यासाठी मात्र तुम्ही फुलझाडे किंवा औषधी झाडांचा देखील वापर करू शकता. आता तुम्ही म्हणणार की औषधी झाडांमध्ये नेमकी कुठली, तर सर्वात प्रथम आपल्या प्रत्येकाच्या घरात आढळणारी ती म्हणजे तुळस, त्यानंतर कोरफड असो किंवा ही पानफुटी असो. हो मंडळी, आज आपण ह्याच पानफुटीविषयी जाणून घेणार आहोत. सो हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी राजश्री पटेल स्वागत करते तुमच्या आपल्या दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलमध्ये. मंडळी, घराघरांमध्ये सहजपणे दिसणारं हे पानफुटीचं रोप अगदी खूप त्याचं म्हणजे औषधी जे गुण आहे किंवा ते बरब बऱ्याच अशा आजारांवर देखील प्रभावीपणे काम करत असतं. पण मात्र माझ्याकडे देखील हे पानफुटीचं रोप न होतं. सो मला देखील अशा प्रकारची एक स्टेम म्हणा किंवा एक दांडी मिळालेली होती, म्हणजे मी आणलेली होती दुसऱ्या गावावरनं. सो आता तिला कशी लावावी आणि तिचं महत्त्व काय आहे ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मंडळी, तुम्हाला जर मंडळी पानफुटीचे जे काही प्रभावीपणे जे काही त्याचे उपाय आहेत किंवा त्याचे जे औषधी गुण आहेत ना, जर तुम्ही एकदा जाणून घेतले ना तर तुम्हालाही वाटेल की तुमच्या घरामध्ये हे पानफुटीचं रोप हे असायलाच हवं. सो मंडळी, चला तर मग अधिक वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, आप बऱ्याच अशा घराघरांमध्ये देखील हे पानफुटीचं रोप आढळून येत असतं. जर तुम्हाला असं मिळालं तर तुम्ही त्याची दांडी किंवा एक निरोगी पान जरी आणलं ना, त्यापासून तुम्ही हे रोप छान प्रकारे तयार करू शकता. सो यासाठी नेहमीप्रमाणे वेल ड्रेन पॉट देखील आपल्याला हवं. सो या ठिकाणी त्याचे जे ड्रेनेज होल होते त्याला मी अशा प्रकारे कापडाने कव्हर करून घेतलेले होते. त्यानंतर well drain soil potting mixture जे असतं, ज्यामध्ये वाळू देखील मी घेतलेली होती, कारण की ही एक रसाळ अशी वनस्पती आहे. सो याला देखील जास्त पाणा पाणी साचून ठेवणं किंवा पाणी कुंडीमध्ये राहणं हे आवडत नसतं. त्यामुळे पाणी हे निघून जाण्यासाठी किंवा पाण्याचा निचरा होण्यासाठी मी भरपूर असा वाळूचा देखील यामध्ये वा समावेश करून घेतलेला होता आणि त्यानंतर यामध्ये माती देखील टाकून घेतलेली होती. सो मंडळी, well drain soil potting mixture कसं तयार तयार करावं या रिगार्डिंग मी बऱ्याच वेळेस तुमच्याशी माहिती देखील शेअर केलेली आहे आणि त्यावर इन डिटेल व्हिडिओ देखील शेअर केलेले आहेत. चला तर मग आज आपण थोडं खतं आणि मातींविषयी कमी जाणून घेऊ, पानफुटीविषयी जाणून घेऊया. मंडळी, अनेक असं हे बऱ्याच अशा आजारांवर आणि अगदी सहज दिसणारं हे जे रूप आहे ते किडनी स्टोनसारख्या आजारांवर देखील प्रभावीपणे काम करत असते. पानफुटीमध्ये अनेक असे गुण असतात. यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी देखील गुण आहे, याने शरीराची सूज आणि वेदना देखील कमी होत असतात. त्याचप्रमाणे आंबट आणि तुरट याची जी पानं आहेत त्याची ही टेस्ट असते. आतड्यांसाठी देखील हे फायदेशीर असतात. असं हे त्याचं संपूर्ण औषधी गुणधर्म असल्यामुळे पानफुटीच्या पानाला जादूचे पान म्हणजे मॅजिकल लीफ म्हणून देखील ओळखलं जात असतं आणि एक सायंटिफिकली नेम म्हणून त्याला bryophyllum pinnatum म्हणून देखील म्हणत असता. सो पानफुटी वनस्पती तुम्ही तुमच्या घरी कुंडीत अगदी साध्या सोप्या पद्धतीने लावू शकता. याचं साधं पान जे असतात किंवा एखादं पान जरी मिळालं ना, त्याला तुम्ही ओलसर मातीत ठेवलं ना आणि सौम्य अशा सूर्यप्रकाशात ठेवल्यास त्या पानांच्या कडेला देखील पानं फुटू लागत असतात आणि त्यामुळेच याला पानफुटी प्लांट्स असं म्हणत असतात आणि त्या ठिकाणी रूट्स देखील ग्रो होत असतात. सो एका पानांपासून आपण अनेक अशी पानफुटीची रोपं देखील तयार करू शकतात. सो मंडळी, मी देखील या ठिकाणी एका दांडीचे दोन कट करून घेतलेले होते आणि माझ्याकडे ॲलोवेरा होतं म्हणून मी या ठिकाणी ॲज अ रुटिंग हार्मोन म्हणजे लवकरात लवकर याला मुळं येण्यासाठी ॲलोवेरा जेलचा वापर करून घेतलेला होता. जर तुमच्याकडे ॲलोवेरा जेल नसेल किंवा ॲलोवेरा नसेल तर तुम्ही या ठिकाणी दालचिनी पावडरचा देखील यूज करू शकता आणि तेही नसेल तर अगदी असंच तुम्ही मातीत लावलं तरी देखील ते छान प्रकारे ग्रो होऊन जाईल. फक्त लवकर मुळं येण्यासाठी माझा मात्र हा खटाटोप चाललेला होता. त्यानंतर मंडळी, यासाठी आपण योग्य पॉटिंग सॉईल मिक्सचर तर घेतलेलं होतं, त्यामध्ये पाण्याचा चांगला निचरा होणारी ही जी माती होती ही आपल्याला थोडी ॲसिडिक असायला हवी. पानफुटीच्या पानांमध्ये antibacterial, antiviral, antifungal, anti microbial असे गुणधर्म असतात, ज्यामुळे ते अनेक आजारांवर त्यांच्या उपचारांसाठी देखील वापरले जात असतात. सो मंडळी, हे bryophyllum pinnatum किंवा पानफुटीला कॅथेड्रल बेल्स, एअर प्लांट किंवा मिराकल लीफ या अशा अनेक नावांनी देखील ओळखलं जात असतं. ही एक अशी रसाळ वनस्पती आणि बारमाही वनस्पती आहे. पुढे जाऊन याला फुलं देखील येत असतात. सो साधारणपणे एक ते दोन मीटर उंचीपर्यंत हिची जी उंची आहे ती वाढत असते. त्यामुळे मी या ठिकाणी बरंच असं मोठं जे काही पॉट आहे किंवा कुंडी देखील घेतलेली नव्हती. सो मंडळी, याला काही जास्त खतांचा देखील वापर करावा लागत नसतो. यासाठी म्हणजे तो वापर करू देखील नाही, फक्त वाढीसाठी आणि चांगले पोषक तत्व मिळण्यासाठी वर्मी कंपोस्ट किंवा शेणखत जरी तुम्ही याला महिन्यातून दोन महिन्यातून एकदा दिले तरी मात्र ते त्याच्याशी भरपूर आहेत. पण पाणी मात्र याला नियमित द्यायला हवे. परंतु पाणी देण्यापूर्वी दोन इंचापर्यंतची जी काही माती आहे ती मात्र ही वाळलेली असायला हवी, त्याची मात्र तेवढी काळजी घ्यायला हवी. रोपाला योग्य प्रमाणामध्ये पाण्याप्रमाणे सूर्यप्रकाश देखील मिळणं गरजेचं आहे. सो मंडळी, अतिशय लो मेंटेनन्स असलेलं हे प्लांट म्हणजेच पानफुटी, जर तुम्हाला याचं एक पानही मिळालं ना तरी तुम्ही त्याला अक्षरशः ओलसर मातीमध्ये ठेवलं ना तरी देखील ते ग्रो होऊन जाणार आहे. जर तुमच्याकडे हे प्लांट नसेल तर तुम्ही आजच नर्सरीमधून परचेस केलं किंवा तुम्हाला तुमच्या फ्रेंड सर्कल रिलेटिव्हमध्ये कोणाकडेही मिळालं तर मात्र त्याची कटिंग आणायला मात्र अजिबात विसरू नका. त्याचं अगदी कमी काळजी घेणं, त्याला खताचं देखील टेन्शन नसतं किंवा त्यावर कुठल्याही मिलीबग्स वगैरे सारख्या कीटकांचा देखील त्यावर अटॅक होत नसतो, कारण की ते एक मेडिसिनल प्लांट आहे. सो मंडळी, किडनी स्टोन असो किंवा डायबिटीज असो किंवा एखादी जखम असेल, कट असेल, लागलेलं असेल तर त्या जखम भरून काढण्याचं काम देखील हे प्लांट करत असतं. सो जर तुम्ही सर्च केलं या प्लांटविषयी तर तुम्हाला याचे जे काही औषधी गुणधर्म आहेत ते तुम्हाला भरपूर प्रमाणात मिळतील. सो मंडळी, अशा प्रकारे या ठिकाणी मी पानफुटीचं जे प्लांट आहे ते ग्रो करायला ठेवून दिलेलं होतं. पण मात्र याला व्यवस्थित प्रमाणामध्ये पाणी आणि योग्य प्रमाणामध्ये सूर्यप्रकाश जर मिळाला तर ते छान प्रकारे ग्रो देखील होणार आहे. सो मंडळी, आता जून महिना सुरू झालेला आहे आणि तुम्ही अशा प्रकारे कटिंग थ्रू मेडिसिनल प्लांट असो किंवा जास्वंद, गुलाब फुलझाड असो ते अगदी इझिली ग्रो करू शकतात. सो कटिंग थ्रू प्लांट कशा प्रकारे ग्रो करावा या रिगार्डिंगचे बरेच असे व्हिडिओ आपल्या चॅनलला आहेत, सो नक्की चेकआउट करा. I hope मंडळी आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल ठरला असेल तर मात्र तुम्ही व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात कंजूसी करणार नाही. आणि अजूनही तुम्ही जर दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब बटन प्रेस करून त्यासमोरील बेल आयकॉन प्रेस करून ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. शॉर्ट व्हिडिओ थ्रू देखील मी गार्डनिंगच्या मराठीतून टिप्स तुमच्याशी वेळोवेळी शेअर करत असते, त्यामुळे शॉर्ट व्हिडिओ देखील तुम्ही अजिबात मिस करू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र तुमची आणि झाडांची देखील काळजी घ्या. So take care and bye. Happy gardening.